नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या या खोडव्याच्या प्लॉटमध्ये तुमचं मी स्वागत करतो. हे पहा, खोडव्याचा ऊस किती मोठा झालेला आहे पहा. आज या खोडव्याला शेतकरी मित्रांनो 4 महिने पूर्ण झालेले आहेत. कसा काय खोडवा आहे पहा, कशी काळोखी किती छान आहे पहा. 5 ते 6 कांड्या ऊस झालेला आहे. नियोजन मी काय काय केलेलं आहे ते व्हिडिओमार्फत तुम्हाला मी सांगितलेलंच आहे याच्या आधी. आणि आज मी नवीन विषय घेऊन आलेलो आहे, उन्हाळ्यामध्ये पाणी व्यवस्थापन. उन्हाळ्यामध्ये पाणी व्यवस्थापन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आपण जी टाकलेली खतं आहेत त्या खतांमुळं पाण्याची गरज असते शेतकरी मित्रांनो, आणि ते पाणी देणं सुद्धा गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पाणी अति देणं तेही नुकसानदायक आहे, कारण मी तुम्हाला तेच दाखवतो. शेतकरी मित्रांनो, हे पहा, ही डबल लॅटरल आहे. आम्ही ज्यावेळेला मशीननं ऊस तुटला शेतकरी मित्रांनो, त्यावेळेला आम्ही लॅटरल जी आहे ती लॅटरल नाही, एक सरी आड आम्ही पाला दाबून घेतलेला आहे. हे पहा, त्या सरीमध्ये भरणी करून घेतलेली आहे. ही सरी प्लेन आहे आणि ही पहा, ही या सरीमध्ये डबल लॅटरल आहे. आणि परत इकडची सरी पहा, या सरीमध्ये लॅटरल नाही आहे. एक सरी आड आम्ही लॅटरल टाकलेले आहेत ठिबकच्या 2. याचा फायदा काय होतोय शेतकरी मित्रांनो, तर हे पहा, पाला कुजत आहे छान, पाहू शकताय. पाणी 4 दिवस झालं बंद केलेलं आहे आम्ही याला, कारण पाट पाणी पाजून घेतलं होतं मागच्या आठवड्यात, त्यामुळं थोडा ताणही पडण्याची गरज आहे शेतकरी मित्रांनो ऊसाला. अति पाणी पण चुकीचं आहे. हे पहा, पाला कुजत आहे चांगला, पाल्याचं खत हे पहा, बॅक्टेरिया किती छान ॲक्टिव्ह आहेत. त्यानंतर हे पहा आमचा ऊस.
हे पहा, 1 2 3 4, 1 2 3 4 5, 4 5 पेरं तयार झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. साईज ही किती छान आहे पाहू शकताय तुम्ही. हा खोडव्याचा प्लॉट आहे, 4 महिने पूर्ण झालेले आहेत. 86032 ही व्हरायटी आहे. एक सारखं खोडव्याचा प्लॉट आहे. आणि पाणी नियोजन शेतकरी मित्रांनो वापसा कंडिशनमध्ये तुम्ही उसाला ठेवा. जसं तुम्ही ठेवाल तसं ते. आता आमचं निळव्याचा एक प्लॉट आहे, त्यात प्रत्येक सरीला लॅटरल आहे, पण त्याच्यापेक्षाही या प्लॉटमध्ये रिझल्ट आपल्याला छान दिसतात. तोही प्लॉट तुम्हाला मी दाखवतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तो प्लॉट मी दाखवत आहे थोड्या वेळानं. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आपला निडव्याचा प्लॉट आहे. 4 महिने पूर्ण झालेले आहेत या प्लॉटला, पाहू शकता. हे पहा, 4 दिवस झालं ड्रीप बंद आहे, कारण पाटपाणी पाजून घेतलेलं आहे या प्लॉटला. त्यामुळे थोडी भूक लागणं ही गरजेचं आहे. जसं भूक लागणं गरजेचं आहे तसं तहान लागणं सुद्धा गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. हा पहा, 1 2 3 4. निडव्याचाही प्लॉट छान आहे, पण याच्याही पेक्षा माझ्यामते खोडव्याचा प्लॉट छान आलेला आहे. पाणी व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. खत व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. या प्लॉटला आणि त्याही प्लॉटला आठवड्याला 24-24-0 मी तुम्हाला बोर्डवर लिहून देतो, दाखवतो शेतकरी मित्रांनो, म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आठवड्याला 1 एकरासाठी 24-24-0 10 किलो, त्यानंतर युरिया 10 किलो, त्यानंतर फॉस्फोरिक ॲसिड ॲसिड 1 किलो चालू आहे आठवड्याला. शेतकरी मित्रांनो, ठिबक आपलं चॉकअप होत होतं, त्यामुळं फॉस्फरिक ॲसिड आम्ही सोडायला सुरुवात केली आणि फॉस्फरिक ॲसिडचे रिझल्ट अतिशय छान आहेत शेतकरी मित्रांनो. तुम्ही वापरून पहा ते, कारण मला रिझल्ट आलेले आहेत ते तुम्हालाही 100% मिळणार आहेत शेतकरी मित्रांनो. त्यानंतर हे तिन्ही मिक्स करून मी सोडतोय मित्रांनो. पहिला 24-24-0 पाण्यामध्ये विरघळून घेतोय, त्यानंतर युरिया त्यामध्ये टाकतोय, त्यानंतर फॉस्फरिक ॲसिड, हे दोन्ही मिक्स झाल्यानंतर फॉस्फरिक ॲसिड टाकून द्यायचं आहे आपल्याला. अतिशय रिझल्ट छान येतात त्याचे. त्यानंतर magnesium MOP muriate of potash आठवड्याला 5 किलो चालू आहे. आणि मॅग्नेशियम सल्फेट मराठीमध्ये लिहितो. 3 किलो. 24-24-0 युरिया आणि फॉस्फरिक ॲसिड आज दिलं की उद्या दिवस गॅप करायचं, परवा दिवशी म्युरेट ऑफ पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट हे दोन मित्र आहेत, या दोन मित्रांना तुम्ही एकत्रित सोडू शकता. अतिशय छान रिझल्ट येतात, त्यांना वजन वाढायला अतिशय चांगला आणि गोडवासुद्धा ऊसामध्ये अतिशय छान येतो. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट हे सेपरेट दिवशी द्यायचं आहे. हे 15 दिवसातून 3 किलो चालू आहे आता. कॅल्शियम नायट्रेट 15 दिवसातून 3 किलो हे सेपरेट दिवशी द्यायचं आहे. हे यामध्ये सुद्धा मिक्स करायचं नाही आहे मॅग्नेशियम सल्फेटबरोबर, आणि 24-24-0मध्ये सुद्धा मिक्स करायचं नाही आहे, कारण या दोन्हींचं क्रॉस कनेक्शन आहे. त्यामुळं सेपरेट दिवशी द्या तुम्ही कॅल्शियम नायट्रेट 15 दिवसातून 3 किलो. त्यानंतर चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स 15 दिवसातून 1 किलो चालू आहे शेतकरी मित्रांनो. पाहू शकताय तुम्ही, असं शेड्यूल तुम्हीही तयार करा आणि खतं द्यायला सुरुवात करा आणि पाण्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित करा. मी सांगितलेल्या फवारण्यासुद्धा अतिशय व्यवस्थित शेड्यूलप्रमाणे करून घ्या. पहा, तुम्ही एकरी 80 टन खोडवा सहज उत्पादन शेतकरी मित्रांनो मिळायला काय हरकत नाही. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि तुम्ही यशस्वी व्हा शेतकरी मित्रांनो. आणि लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.